महाराष्ट्रात गाजत असलेल्या शालार्थ ID व बोगस शिक्षक नियुक्ती प्रकरणाने अनेकांची झोप उडवली आहे. या प्रकरणामध्ये नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकांचा व शिक्षण मंडळ अध्यक्षांसह सचिव यांना अटक करण्यात आल्यानंतर त्याचा कार्यकाळात केलेल्या अनेक भोंगळ कारभार आता समोर येत आहे. Maharashtra Live News चॅनलने केलेल्या बातमीमध्ये आपल्या दर्शकांना झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अपील करण्यात आली होती. त्यानुसारच गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील एका शिक्षकावर कशा प्रकारे नियुक्तीमध्ये कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन शाळा व्यवस्थापन समितीने करून त्या शिक्षकावर अन्याय केला याचा वाचा फोडण्यात आला आहे. सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ चामोर्शी, जिल्हा गडचिरोली या संस्थेने अंतर्गत असलेल्या त्यागमूर्ती सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय मोहोली येथे दिनांक 26 जून 2010 रोजी श्री दिलीप गोपीनाथ नेताम यांची सहाय्यक शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती करण्यात आली होती. सन 2020 मध्ये या शिक्षकाला शाळेतून टर्मिनेट करण्यात आले होते. शिक्षकाने हायकोर्टात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाने शिक्षकाच्या बाजूने निर्णय देत त्यांना पुन्हा रुजू करण्याचे आदेश दिले होते व त्यांचे थकीत असलेले वेतन देखील देण्याचे आदेश दिले होते. परंतु शाळा व्यवस्थापन समिती व नागपूर विभागीय उपसंचालकांसोबत 17 वेळा पत्रव्यवहार करून देखील शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे व उच्च न्यायालयाचे आदेशाचे अपमान केले जात असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या शिक्षकावर आज उपासमारीची वेळ आली आहे.
सर, माझे नाव दिलीप गोपीनाथ नैताम. मी मुक्काम रेशमीपूरचा आहे. मी त्यागमूर्ती सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय मोहर्ली मोकासा येथे सहाय्यक शिक्षक आहे. मी 26/10/2010 पासून ते 21/10/2020पर्यंत सतत सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. शाळेने मला 21/10/2020 रोजी टर्मिनेट केलं होतं. त्या टर्मिनेट करण्याआधी मी हायकोर्टाला याचिका दाखल केली होती. याचिका दाखल असताना यांनी मला टर्मिनेट केलेला आहे आणि कोर्टानं आदेश दिलेला आहे की 7/3/2025 रोजी शाळा न्यायाधिकरण यांनी आदेशित केलेला आहे की यांना रुजू करून यांचे 3 महिन्याच्या आत वेतन काढण्यात यावं. त्याप्रमाणे मी माननीय मुख्याध्यापक RD Dhumane sir, त्यागमूर्ती सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय मोहर्ली मोकासा यांच्याकडे, तसेच संस्थापक, तसेच माननीय शिक्षणाधिकारी व माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर युवा नागपूर यांच्याकडे एकूण 16 पत्र दिलेले आहेत. पण माझ्या पत्राकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे मला रुजू करून घेत नाही आहे.
आणि माझे थकीत वेतन असल्याकारणाने मी व माझे कुटुंब खूप हालाकीचे जीवन जगत आहे.
आपल्याला
कृपया आपल्याला विनंती आहे की मला या न्यूजद्वारे मला न्याय मिळवून देण्यात यावं आणि माझं थकीत असलेलं वेतन मला मिळवून देण्यात यावं, तसेच मला रुजू करून देण्यात यावं, ही मी आपणास विनंती करीत आहे. तसेच मी माननीय मुख्याध्यापक RD Dhumane sir, त्यागमूर्ती सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय मोरली मोकासा, संस्थाचालक माननीय शिक्षणाधिकारी शिक्षण विभाग गडचिरोली, माननीय उपसंचालक साहेब नागपूर नागपूर यांच्याकडे सतत वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा मला रुजू करून घेत नसल्याकारणाने माझे.